यांचा यांचा सत्कार यांचा सत्कार डॉक्टर अविनाश यांचा सत्कार. खरं म्हणजे
मग त्यांचं कुटुंब असेल, त्याचबरोबर मंगळग्रह सेवा संस्थांचे जे सेवेकरी आहेत हे सेवेकरी, त्यांचे कुटुंबीय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या अमळनेर शहरात, अमळनेर तालुक्यामध्ये जे वृत्तपत्र विक्रेते आहेत ते आणि त्यांचा परिवार यांच्यासाठी हे मोफत असं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे.
अध्यक्ष आदरणीय डॉक्टर दिगंबरजी महाले सर.
व्यासपीठावर उपस्थित आमच्या मंगळग्रह सेवा संस्थेचे माझे सगळे परममित्र, माझे सहकारी, उपस्थित वैद्यकीय क्षेत्रातले सर्व सन्माननीय बंधू भगिनी, आमच्या मंगळग्रह सेवा संस्थेचे सर्व सेवेकरी, त्याचप्रमाणे व्हॉइस ऑफ मीडियाचे सगळे पदाधिकारी आणि सदस्य, ही वैद्यकीय क्षेत्रातील गोदावरी फाउंडेशन परिवारातील जी मंडळी आलेली आहे हे त्यांच्या अतिशय व्यस्त शेड्यूलमधून वेळ काढून खास आपल्यासाठी आलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की गोदावरी फाउंडेशन असेल, आदरणीय डॉक्टर उल्हासदादा असतील, आदरणीय केतकीताई असतील, हे आपल्याला त्यांच्या परिवाराचे सदस्य मानतात आणि आपण त्यांना आपल्या परिवाराचे ज्येष्ठ सदस्य मानतो. हे कौटुंबिक बांधिलकी जी आहे त्या बांधिलकीतून आज हा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्या सेवेसाठी ते या ठिकाणी आलेले आहेत, त्याचा पुरेपूर लाभ घ्या. माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे की यापूर्वी आपल्याच मंगळ परिवारातील आणि आपल्या पत्रकार क्षेत्रातील काही बांधवांना अतिशय मोठे प्रॉब्लेम आले होते आणि तो प्रॉब्लेम खूप मोठा आहे हे जेव्हा डिटेक्ट झालं त्यावेळेला वेळ निघून गेलेली होती आणि तेव्हापासून आपण असं ठरवलं की आता रेग्युलर बेसिसवर किमान वर्षातून दोनदा असे कॅम्प घ्यायचे, आपलं सर्व चेकअप करायचं, जेणेकरून प्रायमरी स्टेजलाच जर काही मेजर इश्यू असेल तर तो सॉल्व्ह करता येईल आणि सॉरी म्हणण्याची वेळ त्यांच्यावर येणार नाही. त्याच्यामुळे या शिबिराचा जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात आपण लाभ घ्यायचा आहे.
लोक सर्व क्षेत्रांना स्पर्श करतायत, शैक्षणिक क्षेत्र म्हणा, त्याचप्रमाणे कृषी क्षेत्रामध्ये आपण पाहतो की शेतकरी आत्महत्या, अशा अनेक गोष्टींकडे लक्ष होतं आणि शेवटचं लक्ष सरांचं होतं आरोग्याकडे. सरांना माहिती आहे, अर्थ आणि आरोग्य या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. माणूस अर्थाकडे आकर्षित होतो आणि आरोग्याचं आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. ही गोष्ट सरांच्या लक्षात आल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं आरोग्य आहे. पूर्वी लाख मोलाचं शरीर म्हणायचे, आता ते लाखची किंमत कोटीच्या वर गेलेली आहे. म्हणजे आपलं शरीर तुझं आहे तुझ्या पाशी, पण तू जागा भुललाशी. शरीर आपल्या जवळ आहे, त्याची काळजी घेणं आपलं काम आहे, परंतु त्याच्यापासून आपण खूप लांब गेलेलो आहोत. जेव्हा आर्थिक गठ्ठा मोठा होतो पण आपला आरोग्याचा गठ्ठा लहान होतो आणि परत तो गठ्ठा आपण आरोग्यासाठी कमी करत असतो.
माझं नाव डॉक्टर अभिलाष मोहोळे आहे. मी डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेजतर्फे आलो आहे. पहिले तर खूप खूप धन्यवाद एवढा चांगला कॅम्प आयोजित केल्याबद्दल. इकडे वेगवेगळे विभागाचे डॉक्टर्स आले आहे, जसं त्वचारोग, मेडिसिन, सर्जरी, नेत्ररोग किंवा अस्थिरोग विभागाचे डॉक्टर आले आहे. मी अशी विनंती करतो का तुम्ही ह्या सगळ्या कॅम्पचा खूप खूप लाभ घ्यावा.
कवयित्री बहिणाबाई चौधरी यांची जयंती आहे आणि अशा प्रकारे आपल्या खानदेशातच आणि ज्याचा नावलौकिक आहे संपूर्ण भारत देशातच असं आपलं मंगळग्रह सेवा संस्थान अमळनेर या ठिकाणी आजचा हा जो आपला भव्य आरोग्य शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याचा गोड आणि अत्यंत सुमधुर सांगता व्हावी यासाठी आभाराचे भार कशाला, आभाराचे भार कशाला, असेच यावे आपण आरोग्य शिबिराला, असेच यावे आपण आरोग्य शिबिराला. विनंती करतो मी वरुण राजाला, विनंती करतो मी वरुण राजाला, असेच बरसत राहावे दरवर्षाला, असेच असेच बरसत राहावे दरवर्षाला.